नंदुरबारात नरेंद्र मोदीची जाहीर सभा, सभेत प्रचंड प्रमाणात गर्दी. सविस्तर वृत्त असे, काल नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या तथा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवर्जून नंदुरबार येथे जाहीर सभा घेतली. या सभेत ते बोलत होते. यापूर्वी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणवीस या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यासाठी मोदी प्रचाराला आले होते. त्यानंतर यंदाच्या निवडणुकीतही ते काल डॉक्टर हिना गावित यांच्यासाठी नंदुरबार येथे आले. दरम्यान सभेच्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे व्यासपीठावर आगमन झाल्यानंतर महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आणि उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांनी बिरसा मुंडा व एकलव्य यांची प्रतिमा भेट देत त्यांचे स्वागत आणि सत्कार केले. तर महामंत्री विजय चौधरी यांनी पगडी देऊन स्वागत केले. सभेप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा पालकमंत्री तथा राज्याचे पुनर्वसन विकास मंत्री अनिल पाटील, नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, मंत्री अमरीशभाई पटेल, आमदार मंजुळाताई गावित, आमदार काशीराम पावरा, आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, भाजपाचे नंदुरबार लोकसभा प्रभारी तुषार रंधे, भाजपाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष कुवर, ज्येष्ठ नेते कांतीलाल टाटिया यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षातील प्रदेश समिती व जिल्हा समित्यांवरील पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते.